तर इथे गणपतीचं साहित्य सगळं आवरून ठेवलेलं आहे आणि तेच मी तुम्हाला सांगितलं होतं डिशवॉशर आणि याच्यासाठी मी याच्यासाठी काय म्हणतात आपले वॉशिंग मशीनसाठी अशा पद्धतीने दर दोन तीन महिन्याने एक महिन्याने असं क्लीन करत राहिलं ना तर आपल्या वस्तू चांगल्या राहतात, इलेक्ट्रिक वस्तू. आता इथे चहा ठेवला आणि एक तुम्हाला गोष्ट दाखवायची, जे तुम्हाला कॅबिनेट दाखवलं होतं आपल्या गणपती बसवला होता जे कॅबिनेट होतं ना देवाऱ्यासाठी केलेलं मी पूजा रूमसाठी, तर ते आम्ही पूजा रूममध्ये मस्त बसवलेलं आहे आणि त्याच्यावर देव्हारा सुद्धा ठेवलेला आहे. इतकं सुंदर दिसतंय ते. आता जेवण म्हणजे चहा पिल्यानंतर तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. तर इतकं छान दिसतंय ना, म्हटलं थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते लाईट वगैरे लावून. तर आता इथे चहा पिल्यानंतर ते कसं बसवलं वगैरे आणि इतकं परफेक्ट बसलेलं आहे ना. Hello Namaste, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर तुम्ही बघितलं असेल काल तिकडे गेलो होतो आम्ही वैभवच्या हॉस्पिटलात, नंतर आलो, स्वयंपाक केला, जेवण केलं आणि कपडे धुतलेले आहेत. तर आता कपडे वाळत करते. आणि माझे नेमकी पार्सल आले होते दोन. तर एक तर पार्सल क्लिनिंगसाठी आहे, drum cleaner, washing machine drum cleaner, ते मागवलेलं होतं मी एक, तुम्हाला मी दाखवतेच. आणि दर महिन्याला किंवा दोन महिन्यांनी ड्रम क्लीन केलंच पाहिजे आपलं वॉशिंग मशीनचं. त्याच्यानंतर एक मी पार्सल मागवले होतं डिशवॉशरसाठी, सॉल्ट मागवलेला. तर भरपूर वेळा मी व्हिडिओ केलेला आहे सॉल्टचा, पण ह्यावेळेस वेगळा सॉल्ट मागवलेला आहे, ते तुम्हाला नंतर दाखवतेच आणि टाकायचं पण आहे त्याच्यामध्ये. त्याच्या आधी चला आता कपडे वाळत करून घेते पटापट आणि मग तुम्हाला दाखवते सॉल्ट आणि वॉशिंग मशीनसाठी काय मागवलेलं आहे मी. चला झाडाला इतकी छान फुलं आली, तुम्हाला दाखवते, बघू शकता इथे.
एकदम रेड रेड. तर त्याला थोडं काय झालं काय माहिती, बघू शकता इथे पण आहे असं. आणि इकडे ऑरेंज ऑरेंज किती मस्त आलेलं आहे ना. आणि तिकडे व्हाईट आहे, खूप आलेले कळ्या. तर असं आलेलं आहे मस्त ऑरेंज आणि इथे रेड असे. आणि याला पण आले फुलं, कट केलं होतं मी परत, पण मस्त छान फुलं आलेली बोगनवेलाला, मस्त आले. आणि असं वातावरण आहे बघू शकता. आज थोडा पाऊस थोडा उघडला आहे, तरी येतो संध्याकाळी पाऊस. आणि इकडे पण आले गुलाबाला. मी काढून ठेवलं सगळं डेकोरेशन गणपतीचं, म्हटलं आता काढून ठेवू परत कसले कसे फुलं वगैरे सगळं काढून ठेवणार पिशवीमध्ये. कियारा इकडे चल फुलं काढायला चल.
विहान इकडे बा, ते चुका बघू ना.
हा
चला इकडे
हे असेच अडकून दिले ते ना.
विहान,
हे बाई, हे फुलं काढ, हे एक एक काढ,
चल इकडे, एक मदत कर मम्मीला, मम्मीला मदत करा.
सिंगल सिंगल काढ. हे बाई, हे फुलं काढायचे.
फक्त त्या चुका आहे त्याला बरं का,
हा तशी काढून ठेव इकडे.
ते बघून जरा.
किती मस्त दिसतात फुलं ते.
तर इथे गणपतीचं साहित्य सगळं आवरून ठेवलेलं आहे. आणि तेच मी तुम्हाला सांगितलं होतं डिशवॉशर आणि याच्यासाठी मी याच्यासाठी काय म्हणतात आपलं वॉशिंग मशीनसाठी रिअर डिस्केल पावडर मागवलेली आहे, ड्रम क्लीनर आहे. तर ही ना फ्रंट डोअर जे वॉशिंग मशीन असेल तिथे पण चालते आणि टॉप लोड जे असते ना तिथे पण चालेल. तर एक पॅक यूज करून टाकायचं आहे डायरेक्ट. तरी थोड्या वेळाने मी तुम्हाला दाखवते डायरेक्ट. पंधरा किंवा वीस तीस मिनिटाचं असतं ना, त्याच्यात वॉशिंग मशीन लावून द्यायचं ही पावडर टाकून, बिना कपडे म्हणजे त्यात कपडे वगैरे काहीच टाकायचे नाही. पावडर टाकून द्यायची तीस मिनिटासाठी किंवा पंधरा मिनिटासाठी चालू करून द्यायचं मशीन. आपलं ड्रम क्लीन एकदम क्लीन होऊन जातं. ते अशी एकशे नव्याण्णवला भेटते, पण मग ऑफरमध्ये भेटते ती शंभर किंवा एकशे एकोणपन्नास अशी भेटते, बघू शकता. तर ही आहे. आणि त्याच्यानंतर डिशवॉशरचं सॉल्ट मागवलेलं आहे. ह्यावेळेस वेगळं मागवलं मी, दरवेळेस मी फॉर्च्यूनचं मागवते, पण ह्यावेळेस मी ॲटॉमिकचं मागवलेलं आहे डिशवॉशर सॉल्ट. म्हटलं चला यूज करून बघू. तर आता हे पण टाकायचं, आता हे टाकून घेऊ आधी. तर बघू आता हे कसं असं पॅकेट आहे सॉल्टचं, ॲटॉमिक सॉल्ट. तर चला आता टाकून घेऊ आपण त्याच्यामध्ये डिशवॉशरमध्ये. तर डिशवॉशरचे आता भांडे नाही लावून लावले नव्हते मी, जाळी काढून ठेवते. आणि सॉल्ट ह्या ठिकाणी टाकायचं इथे. तुम्हाला जवळून दाखवते पूर्ण. आधी त्याचं सॉल्ट टाकायचं, तर ते ठेवलेलं आहे आणि ते सॉल्ट आहे, बघू शकता. तर आपण डिशवॉशरचं सॉल्ट आणि पूर्ण पुडी टाकायची आहे, त्याच्यात टाकून घेऊ.
तर असं सॉल्ट टाकावं लागतं, कारण ना जे डिशवॉशरमध्ये पाणी वापरतात ना ते कसं सॉफ्ट होण्यासाठी. आणि माझं डिशवॉशरचं पाणी ना नळाचंच असतं, जे आपल्याला रेग्युलर टॅप वॉटर येतं ना नळाचं तेच असतं. जर बोरिंगचं पावडर वापरलं ना तर हे सॉल्ट खूप लागतं आणि डिशवॉशर पण खराब होतो, पांढरं होतो, एकदम डाग होतात. तर बघू शकता माझं डिशवॉशर एकदम काहीच डाग नाही वगैरे, एकदम क्लीन आहे सगळं. तर माझं सॉफ्ट पाणी असतं, पण मग मला जास्त डिश सॉल्ट लागत नाही, दोन तीन महिन्यांनी सॉल्ट टाकते. जर बोरिंगचं पावडर म्हणजे बोरिंगचं पाणी वापरत असाल ना, बोरिंगचं हार्ड वॉटर असतं तर त्याला सॉल्ट जास्त प्रमाणात लागतं, म्हणजे एक महिन्याला एक पुडी तरी ला ठेवा लागतेच लागते, कारण ते पाणी सॉफ्ट करण्यासाठी. तर इथे टाकलेलं आहे आणि आता हे झाकण लावून घ्यायचं, बघू शकता असं टाकलेलं आहे, ते पण लावून दिलं. आता इथे आपण चिन्ह बघू, एस येतो का नाही, कारण एस येत होता, बघू शकता एस येत होता, आता गेला, दोन्ही चिन्ह गेलेले आहे. एक राईन सेड वॉटरचं असतं आणि एक एस आला का तेव्हा टाकावं लागतं. सगळे चिन्ह गेले म्हणजे ऑल क्लिअर आपला डिशवॉशरचा आहे. चला डिशवॉशरचं सॉल्ट टाकून झालं आहे, आता ड्रम क्लिनरला लावून देते आणि तुम्हाला पण दाखवते. चला तर आता इथे वॉशिंग मशीनसाठी अशी ड्रम क्लिनर पावडर येते, तर ही टाकते. तर पूर्ण पावडर टाकायची आपल्याला ही सगळं ड्रम म्हणजे वॉशिंग मशीनमध्ये कपडे वगैरे काहीच टाकायचे नाहीये, फक्त ही पावडर आहे ना ही अशी टाकून द्यायची इथे. त्याच्यामध्ये पूर्ण पावडर, एक पावडर म्हणजे एक पुडी पूर्ण टाकून द्यायची ड्रम क्लीनसाठी. तर इथे टाकलेली आहे पावडर. आता लावून डिश काय म्हणते डिशवॉशरच येतं वॉशिंग मशीन लावून चालू करून फक्त पंधरा मिनिटावर लावायचं आहे, पंधरा ते तीस मिनिट लावायचं आहे. तर इथे फक्त मी इथे चाळीस मिनिटावर लावते आणि चालू करून द्यायचं. तर आपलं वॉशिंग मशीन असं क्लीन होऊन जाईल पाण्यामध्येच. चला तर अशा पद्धतीने दर दोन तीन महिन्याने एक महिन्याने असं क्लीन करत राहिलं ना तर आपल्या वस्तू चांगल्या राहतात, इलेक्ट्रिक वस्तू कोणत्या पण. तर पीठच संपलं होतं, तर गहू आणि बाजरी आणि ज्वारी दळून आणायची आहे. तर चला आता पटापट करून घेते. आता लक्षात आलं मला गहू निवडायचे, तर लक्षातच नव्हतं. तर अर्धे तर गहू निवडून झाले, आता बाजरी आणि ते थोडंसं बघून घेणार. आणि ज्वारी माहीत आहे काहीच घाण नाहीये, पटापट निवडून आणि दळून आणावं लागेल.
इथे बाजरी आहे, बाजरी आता तेवढी दळून आणावं लागेल कारण बाजरीच्या भाकरी मी जास्त करते. तर चला आता पाखडून आणि निवडून घेते पटापट आणि बोलते. तर आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहे आणि इथे चहा ठेवलाय मी आणि गहू आणि बाजरी निवडली करून ठेवली, आता दळून आणावं लागेल थोड्या वेळाने. आणि ते ज्वारी ना निवडलीच नाही, नंतर म्हटलं नंतर निवडून आणू, जाऊ द्या नंतर दळून आणू, तर ते नंतर करणार. तर गहू ते पटापट निवडून घेतलं. आता इथे चहा ठेवला आणि एक तुम्हाला गोष्ट दाखवायची, जे तुम्हाला कॅबिनेट दाखवलं होतं, आपल्या गणपती बसवला होता, जे कॅबिनेट होतं ना देव्हाऱ्यासाठी केलेलं मी पूजा रूमसाठी, तर ते आम्ही पूजा रूममध्ये मस्त बसवलेलं आहे आणि त्याच्यावर देव्हारा सुद्धा ठेवलेला आहे. इतकं सुंदर दिसतंय ते. आता जेवण म्हणजे चहा पिल्यानंतर तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाने. दाखव.
हा, आता पुढचं ली, पुढचं. कियाराला आणि विहानला अभ्यास दिला, म्हटलं हा हे कर. हे काय आहे? नोज, बर्ड्स, इतकं इतकं लिही. हा, इथपर्यंत इथपर्यंत. हा, सेम सेम. तर इतकं छान दिसतंय ना, म्हटलं थोड्या वेळाने तुम्हाला दाखवते लाईट वगैरे लावून. तर आता इथे चहा पिल्यानंतर ते कसं बसवलं वगैरे आणि इतकं परफेक्ट बसलेलं आहे ना, इतकं छान दिसतंय. तर तुम्हाला मी दाखवतेच लाईट लावल्यानंतर. चला आधी चहा वगैरे पिऊन घेते आणि मग दाखवते. आणि ड्रम क्लीन पण मस्त झालेलं आहे आपलं तिथलं. तर चला, तर इथे माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे, भाकरी केल्या माझ्यासाठी मस्त. आणि तुम्हाला देव्हाऱ्याचा लुक दाखवते फायनल कसं झालेला आहे.
तर इथे बघू शकता की याला लाईट लावते आणि अशा पद्धतीने मस्त आपल्या देवघरातील कॅबिनेट फिट झालेलं आहे छानपैकी आणि इतकं सुंदर दिसतंय ना. तर तेच एकदम परफेक्ट फिट झालेलं आहे. तर बऱ्याचशा अजून गोष्टी बाकी आहे, पण हे तर झालेलं आहे. आणि देव्हाऱ्यावरती फायनल झाला, कारण मला वरतीच पाहिजे होता उंच याच्यावर, कारण खाली असला ना तर आपण झाडतो वगैरे, त्याच्यामुळे मग धूळ वगैरे उडते सारखी, तर त्याच्यामुळे मग मला कॅबिनेटच्या वरती पाहिजे होता देव्हारा, तर फायनल झालेला आहे. आणि लाईट पण छान बसवला त्याच्यामध्ये. तर इथे कियाला काढते चेअर आणि बसते त्याच्यावर. तर बघू शकता असं ह्या पद्धतीने मस्त छान झालेलं आहे. पूजा पण मस्त होईल आणि सगळ्या गोष्टी तिथे असतील ज्या पूजेसाठी लागतात, आपल्याला रोजच्या रोज लागतात, वात वगैरे अगरबत्ती सगळं हातातच म्हणजे तिथेच ड्रॉवरमध्ये काढता येतील. तर अशा पद्धतीने मस्त छान फिट झालेलं आहे आणि तुम्हाला मी जवळून दाखवते सगळं. तर कियाला पण बसून बघते, बघू शकता तिला पण खूप आवडलं. तर इतकं छान दिसत होतं ना, तर तुम्हाला आता जवळून दाखवते पूर्ण. चला.
तर असं दिसतंय मस्त, बघू शकता. आणि ती लाईट किती छान पडते देवाची, मी तुम्हाला दाखवते, बघू शकता. असं त्याच्यात फिट केलेलं आहे मस्त. गणपती बाप्पा किती छान दिसतंय मध्ये, बघू शकता.
तर इथे आपलं तुम्हाला दाखवलेलं आहे. याच्यात मस्त इथे मी हे ठेवणार, काय म्हणतात, नैवेद्य वगैरे काढून ठेवते. तर ताट ठेवते इथे देवाचं. हे ड्रावर्स आहे, आता त्याच्यात मला सगळं ऑर्गनाईज करून ठेवायचं आहे. तर ते जेव्हा करेल ना तेव्हा मी दाखवेलच तुम्हाला. हे स्टूल आहे तो माहितीच आहे तुम्हाला. आणि इथे काही चौरंग वगैरे ठेवायला, तर असं. आणि हे सॉफ्ट क्लोजचेच आहे डोर्स. तर असं आपलं झालेलं आहे देवाऱ्याचं, बघू शकता पद्धतीने केलेलं आहे मस्त आणि इतकं छान दिसतंय. तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कसं झालं. आणि मला ना वरतीच पाहिजे होता, देवाला वरती ठेवायचा होता, मी असं ठेवलेलं आहे. अजून तर भरपूर काम बाकी, म्हणजे अजून लाईटिंग वगैरे जेव्हा येईल ना तेव्हा तर अजून छान दिसेल, पण अशा पद्धतीने केलेलं आहे मस्त. चला आता जेवण वगैरे करून नंतर बोलते तुमच्याशी.